नमस्कार मित्रांनो, मे महिन्यामध्ये सोनं अगदी रडवायला टेकलेलं आहे. मित्रांनो, सध्याचा सोन्याचा भाव काय चालू आहे आणि सोनं आता खरीदावं का नाही हा एक प्रश्न समोर आलेला आहे. मित्रांनो, आपण जाणून घेऊया सध्याचा सोन्याचा भाव काय चालू आहे आणि यानंतर मात्र आपल्याला लक्षात येईल सोन्याच्या भावानं आता किती उच्चांक गाठला आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे की सोनं आता उतरेल का वाढेल. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला पाहायचं आहे सोनं जे आहे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. ग्राम मागे, तोळ्यामागे या सगळ्यांमध्ये जे आहे सोन्याची वाढ होत चाललेली आहे. आपल्याला शुद्ध सोनं जे आहे सतत वाढत असल्यामुळे आता गिरायकासमोर प्रश्न उपस्थित झाला आहे की सोनं खरीदावं का नाही. आता आपल्याला एक चार्टमधून पाहायचं आहे की एका वर्षात सोनं किती बदललं आहे. मित्रांनो, 18 कॅरेट सोनं जे आहे महाराष्ट्रामध्ये मे मध्ये 2024ला 1 ग्राम वजनी 6569 रुपयाला होतं आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की मे 2025ला 7356 रुपयाला गेलं, म्हणजेच 787 रुपयाची आपल्याला 18 कॅरेटमध्ये वाढ पाहायला भेटते एका वर्षामध्ये. आणि यानंतर मात्र एक तोळा म्हणजेच 10 ग्राममध्ये मे 2024ला 65,690 रुपयाला होतं, तर 73,560 रुपये मे 2025चा भाव चालू आहे. म्हणजे 7,870 रुपयाने सोनं एका वर्षात 18 कॅरेट वाढलेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. यानंतर 22 कॅरेट सोनं महाराष्ट्राचा भाव चालू आहे. यानंतर 22 कॅरेट सोनं 1 मे रोजी 2024ला 6,569 रुपये होतं. यानंतर मात्र मे 2024च्या नंतर एक वर्षाने मे 2025ला 8,990 रुपये 1 ग्राम वजनी सोनं झालं. म्हणजे एका ग्राममध्ये तब्बल 2421 रुपयाचा फरक पडला. तसेच मे 2024ला 10 ग्राम 1 तोळा सोनं 65,690 रुपये होतं, तर थेट मे 2025ला हे सोनं 89,900 रुपयावर गेलं. मित्रांनो, आपण पाहू शकता 24,210 रुपयाने सोनं एका वर्षात 22 कॅरेट वाढलं. आता आपल्याला 24 कॅरेट बघायचं आहे. मित्रांनो, मे 2024ला 1 ग्राम सोनं 6,569 रुपयाला होतं, तर मे 2025ला 1 ग्राम सोनं 9,808 रुपयाला झालं. म्हणजे एका ग्राममध्येच फक्त 24 कॅरेट शुद्ध सोन्यात 3,239 रुपयाची वाढ झाल्याची पाहायला भेटते.
यानंतर मात्र 10 ग्राम म्हणजे 1 तोळा शुद्ध 24 कॅरेट सोनं मे 2024ला 65,690 रुपये होतं. मे 2025ला 98,080 रुपयावर गेलं. मित्रांनो, एका वर्षात तब्बल 32,390 रुपये जे आहे सोनं वाढलेलं आहे आणि ज्यांनी सेव्हिंग केली असेल त्यांच्यासाठी हे जबरदस्त रिटर्न आपल्याला पाहायला भेटते. चांदी एका वर्षात किती बदलली आहे ते? चांदीमध्ये आपल्याला जास्त तफावत दिसत नाही. मे 2024 रोजी 1 ग्राम चांदी 98 रुपये होती, 10 ग्राम चांदी 980 रुपये होती, तर 1 किलो दर 98,000 रुपये होता. त्याचबरोबर मे 2025ला 1 ग्राम चांदी 99 रुपये पॉईंट 90 झाली, म्हणजे जवळपास 1.90 पैशाने वाढली. तर 10 ग्राम चांदी 999, म्हणजेच मागच्या 10 ग्रामपेक्षा यावेळेस वर्षाने फक्त 19 रुपयाने वाढ झाली. तर 1 किलो चांदीचा दर 98,000 होता, तर ह्यावेळेस 99,900 झाला, म्हणजे एका वर्षात 1900 रुपये किलो मागं चांदी वाढली. तर हा बदल एवढा नाही वाटत, मात्र सोन्याचा चांगलाच बदल आपल्याला पाहायला भेटतो आणि असाच बदल राहिला तर सोनं लाखापार जायलाही मागं पुढे पाहणार नाही. मात्र मे महिना हा लग्न सराईचा असून यामध्ये सोन्याचे बदल हे तफावत होऊ शकतात. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.